नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. जे कमदाबाद क्षेत्र विदर्भाच्या आसपास आलतं ते आता मान्सूनच्या आस असलेल्या कमदाबाद पट्ट्यामध्ये विरून गेलेलं आहे. चक्राकार वारे विदर्भाच्या आसपास आहेत आणि नवीन कमदाबाद क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे आणि हेही कमदाबाद क्षेत्र उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल. बाकी सध्या शिअर झोनसुद्धा राज्याच्या उत्तर भागांमध्ये आहे, त्यामुळे गडगडाट आणि पाऊस काही ठिकाणी अजूनही सक्रिय आहे. तर साधारणतः शिअर झोन अशा प्रकारे या भागातून गेलेला आहे आणि चक्राकार वारे इकडे विदर्भाच्या आसपास आहेत आणि त्यामुळे जो काही पाऊस आहे तो अजूनही राज्यात सक्रिय आहे. जर पाहिलं तर बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये सकाळ सकाळी जोरदार पावसाचे ढग आहेत. मेहकर लोणारकडे पाऊस देऊन आता हे ढग देऊळगाव राजा सिंदखेडच्या आसपासच्या भागांमध्ये सक्रिय होत आहेत. चिखलीकडे जोरदार पाऊस आहे. त्यानंतर नंदुरबारच्या उत्तर भागात जोरदार पावसाचे ढग आहेत. कोकण किनारपट्टीला सुद्धा किनारच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार रत्नागिरीचा भाग असेल किंवा मुंबईच्या आसपासचे थोड्या भाग असतील मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. इकडे हिंगोली वाशिमच्या आसपासही पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. नाशिकच्याही काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. मात्र त्यानंतर इकडे जालना आणि बीडच्याही काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. येत्या 24 तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये साधारणतः जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे काही भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मेघगर्जनेचा किंवा काही ठिकाणी बिना गर्जनेचा मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. त्यानंतर सातारा घाट, कोल्हापूर घाट किंवा पुणे घाटाचा भाग असेल आणि त्याला लागून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, पण किनाऱ्याच्या आसपास हा पाऊस विशेष करून पाहायला मिळेल. त्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूरचे अगदी पूर्वेकडील धाराशिव लागून असलेले भाग, अहिल्यानगरचे पूर्वेकडील भाग असतील, नागपूर, भंडारा, गोंदियाचे भाग असेल, विखुरल्या स्वरूपात मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचे राहिलेले बरेचसे भाग असतील. हा जो मधला भाग आहे किंवा पर्जन्यछायेचा भाग आहे या ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही. मात्र पश्चिम पट्ट्यात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यात हलक्या मध्यम मान्सून सरी या पाहायला मिळतील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.